नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अजित पवार गट महायुतीतून बाहेर पडणार का, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महायुतीत काही व्यवस्थित चालले नसल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीचे आपले आयुष्यभर पटलं नाही, मांडीला मांडी लावून बसलोय पण बाहेर आल्यावर उलट्या होतात, असे वक्तव्य मंत्री तानाजी सावंत यांनी केलं आहे. त्यावर आता तानाजी सावंत जे बोलले ते ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलं बरं, अशा प्रकारची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलेली आहे. त्यामुळे राजकारणात खळबळ उडालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो, महायुतीतून अजित पवार गट हा बाहेर पडू शकतो का, अशा प्रकारचं राजकीय वैर त्यांचं दिसत आहे. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत महायुती एकत्रित लढेल का, का वेगळं लढेल, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.